नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की वसुंधरा तनयाला आता पोळ्या कशा बनवायच्या त्या शिकवत असते. ती म्हणत असते, चल कणिक मळून झालं आहे, तू उंडे बनवायला घे. तनयाला उंडे काय हे माहीत नसतं. वसुंधरा म्हणते, हे बघ असे गोळे करून ठेवायचे, याला उंडे म्हणतात, आणि चला आता पोळी लाटायला सुरुवात कर. तनयाला काय पोळी लाटणं जमत नसतं. ती कसलाही शेप काढून ठेवते आणि सगळी पोळी फाटलेली असते आणि ती पोळी उचलून म्हणते, वाव जमलंय मला. वसुंधरा तिच्याकडे बघते आणि हसायला लागते. वसुंधरा म्हणते, हो जमलंय तुला, पण पोळी कशी गोल असायला हवी की नाही, आणि सगळीकडून भाजली गेली पाहिजे, त्याच्या मागे पण व्यवस्थित एक काहीतरी शास्त्र असतं गं. तनया म्हणते, काय गं तू जमलंय ना मला, काही शेप असू दे ना, काय फरक पडतो त्याच्याने. वसुंधरा म्हणते, असं कसं, तसं नाही चालणार, तू एक काम कर, ते तिकडे ताटली आहे ना ती घेऊन ये. आता त्याचा साचा म्हणून वसुंधरा वापर करणार असते. तनयाला मोठी पोळी लाटायला लावते आणि त्याचा शेप व्यवस्थित नसतो, पण ती गोल ताटली घेऊन त्याच्याने ती कट करते. आता हे बघून तनयाला खूप आनंद होतो. ती म्हणते, वाव माझी पोळी किती छान गोल आली आहे, हे तुला आधी नाही सांगता आलं का गं, मुद्दाम माझी गंमत बघते ना. वसुंधरा आता हसायला लागते आणि ती म्हणते, चल पटापट पोळ्या तयार कर. आणि साच्याचा वापर करून तनया सगळ्या पोळ्या तयार करते. आता ती गॅस चालू करायला जाते, पण तिनेच गॅस चेंज करून ठेवलेला असतो. रिकामी गॅसची सिलेंडरची टाकी लावून ठेवलेली असते, जेणेकरून तिला स्वयंपाकच करावा लागू नये. ती म्हणते, घ्या गॅसच नाही आता, आता मी काही स्वयंपाक करणार नाही, बाहेरूनच काहीतरी ऑर्डर करते. वसुंधरा म्हणते, नाही नाही, बाहेरून अजिबात काही ऑर्डर करायचं नाहीये, घरातच आपण स्वयंपाक बनवायचा आहे. गॅस जरी संपला असेल तर काय झालं, आपण स्टोव आहे ना, स्टोव लावूया. आता तनया म्हणते, स्टोव ते मला नाही लागतायत आणि मी नाही करणार त्याच्यात. तेवढ्यात वसुंधरा म्हणते, काही नाही करता येणार नाही असं म्हणायचंच नाही, मी आहे नाही ते शिकवायला तुला, चल मी शिकवते. आणि वसुंधरा आता स्टोव काढते. तनयाला सगळं सामान खाली घेऊन यायला लावते. त्या दोघी खाली बसलेल्या असतात. वसुंधरा म्हणते, हे बघ स्टोव कसा पेटवायचा ते मी तुला शिकवते. आणि वसुंधरा तिला स्टोव पेटवून देते. आणि आता तनया त्याच्यावरती तवा ठेवणार, तेवढ्यात वसुंधरा तो स्टोव बंद करून टाकते आणि म्हणते, तुला आता ट्राय करायचंय, कसा पेटवायचा ना तू सांग. आणि आता तनयाला स्टोव पेटवायला लावते. तनयाचे हात पूर्ण काळे झालेले असतात आणि ते काळे हात तिला कळतच नाही झालेले आहे, ते गालाला नाकाला सगळं काळं लावून घेते. वसुंधराला तिच्याकडे बघून खूप हसायला येत असतं. पण तेवढ्यात तिथे आता अवनी येते. अवनी म्हणते, हे काय तनया आणि स्वयंपाक? तेवढ्यात वसुंधरा म्हणते, हो तनयाला स्वयंपाक करायची खूप हौस आहे, तीच मला म्हणाली की वहिनी मला स्वयंपाक शिकवा, म्हणून मी शिकवते. आता वसुंधरा म्हणते, तनया जा तू फ्रेश होणे आणि चेहरा वगैरे साफ करू नये, तोपर्यंत मी पोळ्या करून ठेवते. वसुंधरा पोळ्या भाजून घेत असते. तनया रूममध्ये येऊन चेहरा साफ करत असते. अवनी तिला विचारत असते की तनयामध्ये एवढा बदल कसा काय झाला. वसुंधरा म्हणते, काही नाही वहिनी, तिला स्वयंपाकाची खूप आवड आहे असं ती म्हणत होती, पण तिला काहीच जमत नाही ना, म्हणून मी तिला शिकवते.
आता वसुंधराच्या पोळ्या वगैरे तयार करून झालेल्या असतात आणि तिथे तनया आलेली असते. वसू म्हणते, हे बघ मी पोळ्या तयार करून ठेवलेल्या आहे, आता तू भाजीला फोडणी दे. तनया म्हणते, कशाला, तू दे ना फोडणी, सगळं मीच करायचंय का? वसुंधरा म्हणते, हो भाजीला फोडणी सुद्धा तुलाच द्यायची आहे. ते काय आहे ना तनया, असं नुसतंच आयतं बसून खाण्यामध्ये मज्जा वाटते ना, दुसऱ्याला ऑर्डर सोडायची, परफेक्ट जेवण बनवा, छान जेवण बनवा, हे सगळं खूप सोपं असतं ग. कधीतरी आपण सुद्धा करून बघायचं. कसं आहे ना, लोकांना प्रेमाने आपल्या हाताने जेवण बनवून तयार करून खाऊ घालणं याला खूप कष्ट लागतात, हे तुलाही कळलं पाहिजे. म्हणून आज पूर्ण स्वयंपाक तूच बनवायचा आहे. आणि असंही तुझ्या मम्माची आणि तुझी खूप इच्छा होती ना मी या घरातून बाहेर जायला हवं, पण तसं काय होणार नाहीये, मी या घरातून कधीच कुठे बाहेर जाणार नाहीये. पण समजा तशी वेळ आली तर तुमच्यावरती उपासमारीची वेळ यायला नको. तुला सगळा स्वयंपाक जमत असला म्हणजे तू छान स्वयंपाक आपल्या हाताने बनवून सगळ्यांना जेवू घालशील ना. आणि हो, याच्यात तुझाच फायदा आहे, तुला सगळं जमायला हवं. कसं आहे, कधी नसलं घरात कोणी तर तुला पण जमायला हवं की नाही. त्याच्यामुळे चला आता भाजीला फोडणी द्यायला घे. तेल गरम झालं की त्यात जिरे राई टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि मग सगळे मसाले टाकायचे आणि मग नंतर भाजी टाकायची आणि तशी फोडणी द्यायची. आता वसुंधरा तिला जसं सांगेल तसं ती करत असते आणि भाजीला फोडणी देऊन भाजी तयार झालेली असते. वसू म्हणते, आता ना आपल्याला साधी खिचडी बनवायला घ्यायची, चल पटकन तांदूळ वगैरे घेऊन ये आणि सगळी तयारी कर. वसुंधराच्या सांगण्याप्रमाणे ती कुकर लावते. वसू म्हणते, हे बघ कुकरकडे नीट लक्ष ठेवायचं. तेवढ्यात बनीचा आवाज येतो आणि तो आई म्हणून हाक मारत असतो. वसुंधरा म्हणते, तनया कुकरकडे नीट लक्ष ठेव, शिट्टीमध्ये अडकते आणि कुकर फुटूही शकतो, त्यामुळे 3 शिट्ट्या झाल्या की स्टोव नंतर बंद कर, असं बोलून वसुंधरा निघून जाते. तनया वसुंधरा गेलेली असते, त्यामुळे मस्त टेबलवरती जाऊन बसते. तिला खूप आळस आलेला असतो आणि तिथेच ती झोपी गेलेली असते. कुकरकडे तिचं अजिबात लक्ष नसतं. इकडे भास्कर अवनीसोबत बोलत असतो. अखिलने कंपनीच्या नावाने जे अकाउंट आहे बँकेत त्याच्यातून 50 लाखाचं ट्रान्झॅक्शन केलं आणि कोणाला सांगितलं देखील नाही, हे तो अवनीला सांगत असतो. भास्कर म्हणतो, अखिलने तनयाच्या नावाने चेक इश्यू केला होता 50 लाख रुपयांचा आणि एवढी मोठी रक्कम एका दिवसासाठी काढण्यात आली. ते पैसे भरले गेले बँकेत, पण त्या पैशांची गरज कशासाठी पडली? म्हणजे कंपनीत तर तशी काही गरज नव्हती आणि घरी तर हळदी कुंकवाचं फंक्शन होतं, मग अखिलने असं का केलं पण ते सांगितलं सुद्धा नाही, याचीच मला जास्त चिंता वाटते. अवनी म्हणते, अहो ते सांगायचं विसरले असतील, पण अखिल एवढी मोठी गोष्ट सांगायचं विसरतो हे म्हणजे जरा मला काही पटत नाहीये. आणि मी तुम्हाला सांगते, कंपनीत काहीही झालं तर तुम्ही आकाश भाऊजींच्या कानावरती टाकत जा, म्हणजे उद्या असं व्हायला नको की अखिलने चूक करायची आणि तुमच्यावरती त्याचं सगळं खापर फुटायचं, म्हणून सांगते मी तुम्हाला. आता अवनी आणि भास्कर खूप काळजीत पडलेले असतात. अखिल असं का वागला त्यांना कळतच नसतं. अवनी म्हणत असते, खरं तर ना CEO तुम्हीच व्हायला हवं होतं, आपण त्यावेळेला घाबरलो आणि माघार घेतली, पण अखिल अजून लहान आहे, तुमच्या हाताखाली शिकण्याचं वय आहे त्याचं, तुमच्याकडे एवढ्या दिवसाचा कामाचा अनुभव आहे, पण आता बोलून काही उपयोग नाहीये. खरं तर त्याच्यावरती एवढी मोठी जबाबदारी टाकायला नको हवी होती, कंपनीच्या भल्यासाठी म्हणून बोलते हो मी. भास्कर म्हणतो, तो विषय जाऊ दे आता, पण मी याच्याविषयी अखिल सोबत बोलणार आहे.
आता बाहेर वसुंधरा, आकाश आणि मुलं मस्त खेळत असतात. वसुंधरा म्हणत असते, चला आता खेळणं भरपूर झालं, होमवर्क करा. पण मुलं काय ऐकत नसतात. आकाश म्हणतो, हे बघा तुम्ही होमवर्क करून या, आपण परत एक राऊंड घेऊ आणि हवं तर माझ्यावरती राज्य घ्या. मुलं मग खुश होतात आणि आतमध्ये जातात. त्यांना बघून माधव खूप खुश असतो. तो म्हणत असतो, आकाश ना खूप छान रमलाय मुलांमध्ये. जेव्हापासून त्याच्या CEOची पोस्ट त्याने अखिलला दिली ना तेव्हापासून त्याचा भार कमी झालाय कामाचा आणि छान मुलांमध्ये खेळता येतं त्याला. आणि ते बघून अखिल, माधव खूप खुश होत असतात. तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि माधव म्हणतो, काय रे अखिल, तुझं काय, तुला झेपते ना CEOची पोस्ट? तेवढ्यात अखिल म्हणतो, हो बाबा, म्हणजे कामाचा लोड आहे पण हळूहळू सवय होते मला. आता आकाश म्हणतो, काही नाही आहे बाबा, उत्तम सांभाळतोय हा सगळं, I am proud of you, मला खरंच खूप अभिमान आहे अखिल तुझा. तेवढ्यात तिथे भास्कर येतो. भास्कर म्हणतो, अखिल मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. माधव म्हणतो, अरे बोल ना. भास्कर म्हणतो, जरा सिरियस आहे बाबा. म्हणजे अखिलने आपल्या कंपनीच्या नावाची जी बँक अकाउंट आहे त्याच्यामधनं 50 लाख रुपये विड्रॉ केले आणि तनयाच्या नावाने तो चेक काढला होता आणि परत ते पैसे भरले देखील गेले. पण माझा प्रश्न असा आहे की अखिलने कुणाला सांगितलं का नाही? बँकेचं एवढं मोठं ट्रान्झॅक्शन झालं पण त्याला कुणालाही सांगावं असं वाटलं नाही. तेवढ्यात अखिल म्हणतो, अरे कामासाठीच घेतले होते पैसे. आता भास्कर म्हणतो, मी तेच विचारतोय अखिल, कसलं काम होतं आणि आपल्या कंपनीमध्ये ट्रान्सपरन्सी आहे, तेच आपल्या कंपनीचं यश आहे. आणि आपल्या बाबांनी आपल्याला काय शिकवलंय, आपल्यासाठी 50 रुपये सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. मग तू एवढं मोठं ट्रान्झॅक्शन केलं, आम्हाला सांगितलं का नाही? अखिल म्हणतो, अरे विशाखा मावशीसाठी लागत होते, तनयाच्या मॉमसाठी, त्यांना मदत हवी होती, पण त्यांनी केले ना पैसे लगेच. तेवढ्यात भास्कर म्हणतो, हे बघ अखिल, पैसे परत करण्याचा नाही, पण तू ही गोष्ट आम्हाला कोणाला तरी सांगायला हवी होती. म्हणजेच कंपनीशी रिलेटेड आम्ही आहोत ना, आमचा पण संबंध आहे कंपनीशी, मग तू आम्हाला ही गोष्ट सांगायला हवी होती असं मला म्हणायचंय. इकडे तनया किचनमध्ये झोपी गेलेली असते आणि कुकरच्या शिट्ट्या होत असतात, तिचं त्याच्याकडे काहीही लक्ष नसतं. भास्कर म्हणतो, हे बघ अखिल, तुला कुणाला सांगावं असं वाटलं नाही तर ही खूप गंभीर गोष्ट आहे. आत्तापर्यंत ना सगळी जबाबदारी मी आणि अखिलने सांभाळली आहे. तुला आत्ता CEOची पोस्ट मिळते आणि तू ही जबाबदारी पार पाडतो आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही जेव्हा कंपनीचं काम बघत होतो ना, आमच्यामध्ये खूप ट्रान्सपरन्सी होती. आम्ही कधी एकमेकांपासून काही लपवलं नाही आणि सगळ्या गोष्टी एकमेकांसोबत शेअर केल्या आणि तेच खरं कंपनीचं यश होतं. पण तू जो गैरव्यवहार केला आहे ना तो मला अजिबात पटलेला नाहीये. अखिल म्हणतो, काय याला गैरव्यवहार म्हणतात का? मी कुठलाही गैरव्यवहार केलेला नाहीये. आता भास्कर म्हणतो की फायनान्स मॅनेजरला कुठलीही गोष्ट न सांगता एवढे मोठं ट्रान्झॅक्शन करणं याला गैरव्यवहारच म्हणतात अखिल. अखिल म्हणतो की हे बघ दादा, तू आता काहीही बोलतोयस. भास्कर म्हणतो, हो अखिल, तुला मान्य करावं लागेल की तू आमच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली आहे. सांग ना कशासाठी केलं हे सगळं? अखिल म्हणतो, कारण मी या कंपनीचा CEO आहे. आणि तो खूप मोठ्याने ओरडून म्हणतो. आता हे ऐकून माधव, आकाश ताडकन उठून उभे राहतात. त्यांना अजिबात हे आवडलेलं नसतं. अखिलचं बोलणं जरा वेगळंच असतं, त्याची टोनिंग वेगळी असते आणि ते कुणालाही पटलेलं नसतं. तेवढ्यात आतमध्ये कुकर फुटलेला असतो आणि खूप मोठा स्फोटचा आवाज झालेला असतो आणि तो बाहेरही सगळ्यांना आलेला असतो. सगळे खूप घाबरलेले असतात आणि तनयाच्याच चुकीमुळं हे घडत असतं. तर मग बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये आता मालिका कुठलं वळण घेते ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.